मुळव्याध हा आजार शक्यतो बरेच जण लपवतात किंवा सांगण्यास लाजतात, पण या आजारावर उपचार करणं सर्वात महत्त्वाचे असते. श्रीरामपूर तालुक्यातील खेर्डी गावामधील विलास पवार यांच्याकडे मुळव्याध या आजारावर औषध मिळतं. हे औषध आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचा साईड इफेक्ट होत नाही. अनेक रुग्ण या औषधामुळे बरे झाले आहेत. दरम्यान अल्पशा दरामध्ये विलास पवार हे उपचार देत आहेत, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. श्रीरामपूर तालुक्यातील खेर्डी गावामधील विलास पवार यांच्याकडे मुळव्याधवरती औषध मिळतं. हे औषध आयुर्वेदिक आहे, त्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट होत नाही. रुग्णालयामध्ये गेल्यानंतर लाखो रुपये खर्च करून देखील गुण मिळत नाही, मात्र पवार हे रुग्णांना अल्पशा दरामध्ये औषध देऊन बरे करताय. अहमदनगर, औरंगाबाद, जालना, पुणे, नाशिक, जळगाव अशा अनेक जिल्ह्यामधील रुग्णांना औषध देऊन त्यांनी आजपर्यंत बरं केले. विलास पवार यांचे वडील मुळव्याध या रोगावर औषध द्यायचे. तशीच परंपरा पुढे अखंडपणे सुरू ठेवून रुग्णांची सेवा करणार असल्याचे विलास पवार यांनी म्हटले. मला पैशांची अपेक्षा नाहीये. दवाखान्यात लाखो रुपये खर्च करून देखील रुग्णांना गुण येत नाही, मात्र मी दिलेल्या औषधांमुळे रुग्णांना गुण येतो, त्यामुळे मला याचं समाधान आहे, असं पवारांनी म्हटले.
हे जे हे वांग्याच्या भाजीमध्ये घ्यायचं चार दिवस आणि हे दुसरं जे हे सकाळी अनुशापोटी दुधामध्ये घ्यायचं पाच दिवस दोन चमचे हळद टाकून. आणि हे तिसरं जे या याचं मलम तयार करायचं आपलं गावरान तुपामध्ये आणि हे आपल्या जिथं आहे तिथं हे लावायचं. आणि हे जे हे कापसाच्या गोळ्यामध्ये वापरायचं औषध आहे, एवढंच आहे. आणि पथ्य बिथ्य काही नाही, फक्त दोन महिने साबुदाणा खिचडी आणि तांदळाचा भात नाही खायचा.